सन्माननीय सतेज पाटील साहेबांनी अ, अत्यंत महत्वाचे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केले आहेत. पहिल्यांदा तर ही गोष्ट खरी आहे की साधारण एकोणीसशे शहात्तरच्या आकृतीबंधावर आपलं पोलीस विभाग चालला होता. आपण आता प्रयत्न करून नवीन लोकसंख्येच्या अनुरूप आपला आकृतीबंध तयार केला. त्यामुळे लोकसंख्येमागे पोलीस स्टेशन, पोलीस दोन पोलीस स्टेशनमध्ये किती अंतर असलं पाहिजे, एका पोलीस स्टेशनमध्ये कुठल्या प्रकारचे किती युनिट्स असले पाहिजेत, त्याच्यामध्ये कुठले कर्मचारी असले पाहिजेत, असं सगळं आता नव्याने आपण पूर्ण त्याच्यामध्ये केलेलं आहे. आणि मला असं वाटतं की हा एक ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय आहे, कारण गेले वीस पंचवीस वर्ष मी देखील या सभागृहामध्ये आहे आणि प्रत्येक होमच्या चर्चेमध्ये आपण ही चर्चा करायचो की बाबा नवीन आकृतीबंध केला पाहिजे, पण आता तो नवीन आकृतीबंध या ठिकाणी झाला आहे. कोविड मुळे आपल्याकडे police bharti होऊ शकली नव्हती आणि त्यामुळे एक मोठं डेफिसिट तयार झालं होतं आणि मग आपण ती police bharti केली आणि जवळपास तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस पदं ही आपण भरली, जो आजपर्यंतचा आपला रेकॉर्ड आहे. इतकी पदं आपण कधी भरलीच नाही. परंतु आपला प्रॉब्लेम असा झाला की साधारण आपल्या सगळ्या मिळून आपली जी काही क्षमता होती ती आठ हजार चारशे लोकांना केवळ आपण त्या ठिकाणी ट्रेनिंग देऊ शकत होतो, अशी क्षमता आपली होती आणि म्हणूनच क्षमता वाढ करणं गरजेचं होतं. ती क्षमता वाढ केलेली आहे. आणि महत्वाचा मुद्दा आपण मांडला की जी काही वयोमर्यादेची वाढ ही आपण दिली होती ती वाढ आता संपणार आहे. तर मी एकदा त्याचा आढावा घेतो आणि ती संपायच्या आधी आपल्याला नवीन जाहिरात काढता येईल का असा प्रयत्न आपण करूया. आता काय की पोलीस विभागामध्ये सध्या इतकं म्हणजे इतक्या परीक्षा घेतल्या, इतक्या लोकांच्या टेस्ट घेतल्या आणि आता इतक्या लोकांना प्रशिक्षण द्यायचं आहे, याचं इतकं लोड आलेलं आहे की ते म्हणतात आता वर्षभर तुम्ही नवीन रिक्रुटमेंटचं नावच घेऊ नका. पण तरी देखील मुलांचा जर फायदा होत असेल तर आपण त्याला म्हणजे भले मी त्यांना असा प्रयत्न करतो की त्यांना सांगतो ॲडव्हर्टिजमेंट आधी काढा, परीक्षा थोडी उशिरा घ्या तुमचं सगळं झाल्यानंतर, असं काही शक्य आहे का? म्हणजे मी आज तुम्हाला पूर्ण आश्वासन देऊ शकणार नाही, पण मी जरूर ही मागणी तुमची रास्त वाटते म्हणून पोलीस आपल्या होम विभागाशी चर्चा करून आणि डीजींशी चर्चा करून या संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय आपण घेऊ.
मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करत असाल तर पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं पुस्तक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. police bharti प्रश्नपत्रिका संच सत्याहत्तर, यामध्ये Maharashtra police, S R P F, त्याचबरोबर रेल्वे, त्यानंतर शुल्क, उत्पादन शुल्क, दारूबंदी पोलीस असेल, कारागृह पोलीस असेल, त्याचबरोबर पोलीस चालक असेल, तर दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. या ठिकाणी बघू शकता police bharti आठशे बारा भाग एक, police bharti आठशे बारा भाग दोन, police bharti पाचशे बहात्तर प्रश्नपत्रिका संच. यानंतर आपण हे जे पुस्तक आहे ते पुस्तक या ठिकाणी police bharti सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच असणार आहे. यामध्ये बघू शकता दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या पोलीस वाहन चालक आणि पोलीस जिल्हा शिपाई अशा एकूण सत्याहत्तर प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या ठिकाणी बघू शकता सर्व प्रश्नपत्रिकाची उत्तरे जी आहे ती अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, मराठी शब्दसंग्रह, या विषयाच्या प्रश्नाची पुनरावृत्ती जास्तीत जास्त होत असते. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा असं सत्याहत्तर प्रश्नपत्रिका संच पोलीस भरतीसाठी तुम्हाला असणार आहे. सहा हजार पाचशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नाचा यामध्ये समावेश आहे आणि स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे बुक आहे. नक्कीच खरेदी करा. येणाऱ्या भरतीसाठी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचं आणि योगदान ठरणारं पुस्तक ठरणार आहे.